Thane district sport dance championship 2024 आणि 25 मध्ये आपण आलेलो आहोत. गायत्री गार्डन मध्ये आहोत आपण आता आणि खूप सुंदर असे कॉस्ट्युम मध्ये आपल्याला सगळे मुलं विद्यार्थी इथे दिसत आहेत. खरं तर आजची ही चॅम्पियनशिप आपल्या बदलापूरमध्ये भरपूर अशा वर्षांपासून चालू आहे. रवी गवस सर जे आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यातर्फे ही घेण्यात येते आणि आज एक वेगळाच उत्साह आपल्याला इथे मुलांमध्ये दिसतो आहे. त्याचमुळे आपण लाईव्हच्या माध्यमातून इथे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्वप्रथम आपण एकदा नजर टाकूया आपल्या बॅनरवरती, ज्याच्याने तुम्हाला सर्व काही जी माहिती आहे ती मिळणार आहे. आज विविध शाळेमधून इथे विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यांचा अनुभव कसा आहे, त्यांना कसं वाटतं आहे, त्याचबरोबर इथे जे कोरिओग्राफर आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर एक विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक वेगळाच छान असा उपक्रम इथे आपल्याला दिसतो आहे आणि नृत्य आणि डान्स म्हटला तर सगळ्यांचाच आवडता विषय असतो. जर इथे आपण यांचे चेहरे बघितले तर एक वेगळाच आनंद आहे कुठेतरी आणि हा आनंद आणण्याचं काम केलंय ते म्हणजे रवी सर. तर सर्वप्रथम त्यांच्याशी आपण संवाद साधूया. ठाणे स्पोर्टचे ते अध्यक्ष आहेत, तर आपण जास्त वेळ न घेता संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम छान अशी ओळख आमच्या दर्शकांना करून द्या आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्याबद्दलही थोडी माहिती द्या.
ठाणे जिल्हा स्पोर्ट डान्स असोसिएशन यांच्या वतीने आज सुंदर असा प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि मी ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र गवस आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद देताय, उदंड प्रतिसाद देताय. सो सगळ्यात प्रथम की तुमच्या सगळ्यांना ऑल the best, की खूप छान आणि सुंदर तुम्ही दिसता आहात आणि तेवढेच तुमचे छान छान सुंदर परफॉर्मन्सेस पण बघायला भेटत आहेत. आणि दुसरी एक गोष्ट की ह्याच्यातून जे सिलेक्ट होतील, ओके, ते जाणार आहेत नांदेडला, ते आहे नेक्स्ट मंथमध्ये स्टेट लेवलला. सो चांगलं करा, ओके. आणि ही न्यूज तुमच्या अजून स्कूल्सचे जेवढे पण मेंबर्स आहेत ते सर्वांना सांगा, ठीक आहे. तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
सर, साधारण किती वर्षापासून आपण बदलापूरमध्ये असे चॅम्पियनशिप घेऊन येत आहात
2014 पासून करत आहोत आपण.
आणि त्याच्यामधून किती मुलं असे पुढे गेलेले असतील, कितीतरी?
असे काउंट अनगिनत आहेत, 1000 पण झाले असतील, 800 पण गेले असतील, सांगू शकत नाही असं, पण भरपूर झालेले आहेत.
तर दरवर्षी आपण असेच चॅम्पियनशिप घेऊन येणार आहात?
येस, 100%.
खूप छान. तर आपण आता अजून इथे जे पार्टिसिपेट आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. खरं तर खूप छान दिसत आहेत आज आणि सर्वांनाच आपण कौतुकास्पद बाब द्यायलाच हवी. तर हाय, तुझं नाव काय,
माझं नाव तिया पिंपळकर आहे आणि मला गुरुकुल इंटरनॅशनल स्कूल.
कुठल्या शाळेतून आली आहेस, कशी प्रॅक्टिस केलीस?
खूप आधीपासून केली आहे, भरतनाट्यम करणार आहे. सो खूप एक्सायटेड आहे की म्हणजे नवीन इथे फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करते, सो
तुला कसं वाटतंय, म्हणजे आपण नॉर्मली टीव्हीवर वगैरे बघतो असे प्रोग्राम्स होतात आणि किंवा बदलापूरच्या बाहेर असतात, आपण तिथे नाही जाऊ शकत. आज आपल्या बदलापूरमध्येच हा छान असा चॅम्पियनशिप होते, तर आज कसा एक्सपिरियन्स आहे?
खूप चांगलं वाटतंय. म्हणजे कधी वाटलं नव्हतं की बदलापूरमध्ये एवढं मोठं ऑर्गनाईज कोणी करणार आणि अशी ऑपॉर्च्युनिटी मिळणार मुलांना. सो खूप चांगलं वाटतंय.
काय नाव बोललीस?
दिया पिंपळकर.
तर दिया खूप छान बोलली आहेस. अजून तू काय बोलशील? कसं तुझं नाव काय?
रिया दोशी.
तू कोणत्या शाळेतून आली आहेस?
Panna English high school.
पन्ना स्कूलमधून. कशी मेहनत घेतली? आज कोणत्या गाण्यावर नृत्य केलंस?
मी कथक शिकते. सो कथकमधलं एक ताल तराणा झपताल केला आहे, राग बसंतमधला. खूप मस्त प्रॅक्टिस, म्हणजे खूप चांगलं वाटतंय असं.
कितवं वर्ष आहे कथ्थकचं तुझं?
8-10वं वर्ष.
10वं वर्ष आहे.
खूप आधीपासून शिकले कथक, म्हणजे हो.
लहानपणापासून खूप ज्युनियर सिनियर पासून असेल.
हो.
आता कितवीला आहेस?
आता मी 10वीत.
तर तुझ्या वयातले जे मुलं आहेत, त्यांना मुली आहेत किंवा मुलं आहेत, त्यांना काय तू संदेश देशील की त्यांनी पण कथ्थकमध्ये यायला हवं का?
हो, त्यांनी म्हणजे त्यांना एक वेगळाच ऑपॉर्च्युनिटी भेटते नवीन डान्स स्टाईलमध्ये. खूप चांगलं, म्हणजे शिकण्यासाठी खूप काय आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त करून पायाचा वापर होतो. खूप चांगलं शिकण्यासाठी आहे.
आता एवढं वर्ष झाले, तू 10 वर्ष समजा डान्स शिकते आहेस, तर प्रथमच इतक्या छान इथे आलेली आहेस की इथून पहिले पण अशा ठिकाणी?
पहिले पण मी डिस्ट्रिक्ट लेवलची कॉम्पिटिशनमध्ये विनर आहे.
वा.
सो परत एक चान्स भेटला आहे स्वतःला प्रूव्ह करून दाखवायला की कसं म्हणजे काय, आणि याच्याने लोकांना पण ऑपॉर्च्युनिटी भेटते, एक्सपिरियन्स करायला भेटतं की कसं डान्समध्ये शिकण्यासाठी खूप काय.
जेवढं कौतुक करावं रवी सरांचं तेवढं कमी आहे, कारण आपल्या बदलापूरमध्ये असे कलाकार आहेत हे मला तरी आजच समजतंय. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही नक्कीच द्या. इतकं सुंदर वाटतं ना, आपण टीव्हीवरतीच आतापर्यंत असं बघत आलोय हे दृश्य, पण खरंच खूप छान आहे. काय बोलशील, कुठून आली आहेस?
मी बदलापूरचीच आहे, रेवती थोरात. आणि मी Carmel convent high school.
शाळेचं नाव काय तुझ्या?
आणि मला खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण माझ्यासारखे अजून खूप काही इथे आर्टिस्ट आहेत ज्यांचे स्किल्स प्रूव्ह होत नव्हते, पण या प्लॅटफॉर्ममुळे आम्हाला खरंच खूप मोठी संधी भेटली आहे आम्हाला स्वतःला आमची स्वतःची ओळख बनवायची.
तुझं नाव काय?
आयुषी.
आयुषी. कोणत्या शाळेतून आली आहेस?
गुरुकुल इंटरनॅशनल.
तर सगळ्यांनी शाळेचं नाव आणि पटपट आपलं इंट्रोडक्शन द्या, ठीक आहे. तुझं नाव काय?
Gayatri Vinayak Maskal.
कोणत्या शाळेतून आली?
Saint Anthony convent higher secondary.
तू कोणत्या शाळेमध्ये, कितवीला आहेस सध्या आता?
मी आता चौथीत आहे.
चौथीत आहेस. आणि कोणत्या नृत्य केलंस तू, कोणत्या गाण्यावर केलंस?
करणारे कथ्थक. तुम्हा राधे बनू श्याम.
कथ्थक करणार आहेस. अरे वा, कशी प्रॅक्टिस केली आहेस?
खूप छान प्रॅक्टिस केली आहे.
आणि स्टडी सोबत प्रॅक्टिस करायला मजा आली?
मजा आली.
डान्स म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो, ऑब्व्हियसली आवडता विषय असतो. काय नाव तुझं?
Asmi Amit Chaudhari.
खूप छान दिसतात सर्व. कोणत्या शाळेतून आली आहेस?
Carmel convent high school.
कसं वाटलं जेव्हा बघितलं की चॅम्पियनशिप बदलापूरमध्ये होणार आहे?
एक्साइटमेंट होती अंगामध्ये की असं प्रूव्ह करायसाठी स्वतःला की हे चान्स मिळाला तर हे आपण करायला पाहिजे, म्हणून थोडं चांगलं वाटतंय.
याआधी कुठल्या चॅम्पियनशिपमध्ये पार्टिसिपेट केलं आहेस का?
नाही, पहिलीच माझ्यासाठी कॉम्पिटिशन आहे, तर मला याच्यामध्ये माझं बेस्ट द्यायचं आहे.
तू बेसिकली कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहेस, कोणतं नृत्य करणार आहेस?
माझं ड्युएट आहे विथ अस्मी, नृत्यती नृत्यती, प्युअर क्लासिकल.
काय नाव बोललीस तुझं?
Ashna Malwari, Carmel Convent High School.
आणि शाळेचं नाव? खूप छान. कार्मेल, सेंट अँथनी, भरपूर अशा मोठ्या गुरुकुल, मोठ्या मोठ्या स्कूलमधून विद्यार्थी इथे आलेले आहेत. तुझं नाव काय?
युतिका समीर पवार, आदर्श विद्या मंदिर.
शाळेचं नाव? तर कसं वाटतंय, कोणतं नृत्य सादर करणार आहेस?
वेस्टर्न आहे, कजरारे आणि मखना आहे सॉन्ग.
खूप क्यूट दिसतेस. काय नाव तुझं?
मनस्वी चेतन देशमुख. माझ्या शाळेचं नाव आदर्श विद्यालय मंदिर.
एवढं बारीक का बोलतेस? <laughs> आता डान्स छान करणार आहे वाटतं ना? आवाज जरी भूक लागलीये का?
हो, नाही.
नाही ना? छान. अजून ट्विन्स आहेत का तुम्ही?
नाही.
डान्स ट्विन्स आहे. बोला, कोणतं गाणं आहे?
हे मिक्स गाणं.
मिक्स गाणं आहे.
प्रॅक्टिस कशी केली?
केली, मस्त केली.
मस्त केली.
मस्त केली. किती वाजेपासून उठायच्या? आज कधीपासून उठल्या आहेत मॉर्निंगला?
6.
आज 6 वाजता उठलो.
रात्री झोप लागली का?
नाही.
नाही.
नाही. कोणत्या शाळेतून आली आहेस तू?
आदर्श विद्या मंदिर.
आदर्श विद्या मंदिर.
छान. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. तू काय बनलीस?
मी बंठन चलीवर डान्स करणार आहे.
वाटलं तिचा गेटअप बघून. कोणत्या शाळेतून आली आहेस?
आदर्श विद्या मंदिर.
खूप छान. आता आपण यांच्याशी संवाद साधूया. खरं तर त्यांच्यासाठी खूप आगळी वेगळी संधी आहे जी रवी सरांनी इथे त्यांना उपलब्ध करून दिली आहे. पुढे येऊया. राजस्थानी का? काय नाव तुझं?
राजनंदिनी.
तुझं मेकअप कोणी केलाय? घरीच केलायस का तू?
घरीच केलंय.
खूप छान. मम्मीने केला?
हो.
तुझ्या मम्मीला आपण शुभेच्छा देऊया. खूप छान मेकअप आर्टिस्ट आहे. कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहेस?
ॲक्च्युली माझा परफॉर्मन्स झाला आहे. मी कार्ड पेनो मेले मे म्हणून एक सॉन्ग आहे राजस्थानीचा, कलबेलिया म्हणून, त्याचा राजस्थानीचा फोक डान्स आहे, त्याच्यामध्ये केलं.
काय वाटतं, कोणाचा नंबर येणार? सिलेक्ट होणार का?
ते सगळे पार्टिसिपेंट त्यांचे सगळ्यात बेस्ट देत आहेत अँड I hope की सगळ्यांचं एकदम हा
सगळंच यायला पाहिजे.
जे की होऊ नाही शकत.
बेस्ट.
सगळ्यांनीच प्रयत्न केले ऍक्च्युली. इथे जर आपण बघितलं तर युनिक काहीतरी करायला बघतायत. तुझं नाव काय?
शेफाली शशांक सावंत.
शेफाली, तुला बघितलंय कुठेतरी गणपतीच्या वेळेस, बरोबर ना?
हा, गणपतीला.
खूप छान. शेफाली ऑलराऊंडर आहे. कोणतं नृत्य करणार आहेस आज?
मी आज फोक डान्स लावणी मदन मंजिरीवर.
मदन म्हणजे वा, एकदम ट्रेनिंग झाला का हिचा सॉन्ग?
नाही, अजून व्हायचं.
नाही ना अजून. वेळ भेटला तर आपण नक्कीच बघूया. तुझं नाव काय?
निकिता.
निकिता. तुझं?
माझं नाव अनया कुलकर्णी.
विविध शाळेंमधून विद्यार्थी इथे आलेले आहेत आणि खरंच एक नवीन उपक्रम आपल्याला इथे बघायला मिळतोय, कोळी डान्स, बरोबर ना?
हो, माधुरी दीक्षितचा आहे, हम
माधुरी वाव, खूप छान. नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतं इथे. कुठल्या शाळेतून आली आहेस?
Gurukul International School, Swara Sushil Karpe.
काय नाव तुझं? शाळेवाल्यांना कसं वाटलं असेल? आता उद्या सांगणार का आजच माहिती पडलंय?
येस, सगळ्यांनाच प्राऊड फील. आता रिझल्ट बघू, त्याच्यावर डिपेंड आहे.
रिझल्ट छान आला तर सांगणार.
सगळेच एक्सायटेड आहे, सगळेच एकदम तयारीने आले आहेत. खूप छान वाटतंय.
शुभेच्छा दिल्या असतील ना टीचर्सने त्यांनी पण?
येस, ऑफकोर्स, सगळ्यांनी एकदम भरभरून.
ह्या पण ट्विन्स दिसत आहेत. कोणतं सॉन्ग आहे?
Mantra by Jenny.
कोणत्या शाळेतून आली आहेस?
Gurukul International School.
गुरुकुलचे भरपूर दिसत आहेत मला इथे. खूप छान. त्यांच्या शाळेचंही कौतुक की ते मुलांना अशा लेवलला पाठवतात इथे. तुझं नाव?
Rudrakshi.
कोणत्या शाळेतून आली?
New English high school.
कशी मेहनत केलेली आहेस? काय करणार? लावणी आहे?
हो, फोक लावणी आहे, आहो शेट करून गाणं आहे. तर खूप एक्साइटमेंट आहे. मी थोडी नर्वस पण होती. माझा परफॉर्मन्स झाला पण खूप छान झाला.
झाला पण खूप छान झाला. तुमचं गाणं कोणतं आहे?
Mashup आहे.
झालं सॉन्ग?
हो.
कसं वाटलं?
चांगलं.
तर एक छान उत्साह इथे आहे. आता आपण कोरिओग्राफर जे आहेत त्यांनी अहोरात्र इथे मेहनत घेतली, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
मेंबर.
मेंबर्स, हरकत नाही. तर काय बोलाल सर, कशा पद्धतीने मुलांनी मेहनत घेतलेली आहे?
मुलांनी फारच मेहनत घेतलेली आहे आणि मुलांसोबत त्यांच्या पॅरेंट्सने पण मेहनत घेतलेली आहे. मुलं डान्स रिहर्सल करतायत तासन तास आणि पॅरेंट्स कॉस्ट्यूम, ज्वेलरी अरेंज करायची आहे, सगळं अरेंज करायचं आहे, मेकअपचं बघायचं आहे. तर खूप चांगली गोष्ट आहे की पॅरेंट्स पण एवढे सपोर्टिव्ह आहे.
सर, याच्यामध्ये सगळ्यात लहान वयोगटातली मुलगी कोणती असेल? मुलगी.
वयोगट म्हणजे आपल्या इथे जे आहे ते 19 वर्षाखालील असा आपला हा वयोगट आहे आणि ही DSOची मॅच आहे आणि उद्या जी होणार आहे ती असोसिएशन आहे, जिथे 8 वर्षापासून 60 वर्षापर्यंत सगळेजण असणार आहे.
बरोबर. हा, त्याला भरपूर गर्दी असणार.
त्याला भरपूर गर्दी असणार आहे.
तर ऑडियन्सने पण नक्की या. आजचाच कार्यक्रम एवढा छान आहे तर
येस, उद्याचं रजिस्ट्रेशन अजूनही चालू आहे. जर उद्याच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला यायचं आहे तर अजूनही पार्टिसिपेट करू शकता.
करू शकतात.
येस, वयोगट 8 वर्षापासून चालू होतं ते 60.
वयोगट काय बोललात त्याचं? तर आपण सरांना पुन्हा एकदा बोलवूया. सर, आम्हाला सांगा की समजा इथे सिलेक्ट झाल्याच्या नंतर मुलांचं फ्युचर म्हणजे कसं डिपेंड करतं किंवा काय त्यांना बेनिफिट्स मिळतात?
त्यांना ज्या ज्या फॅसिलिटीज आहेत DSO कडून ज्या भेटतात, स्पोर्ट्सला ज्या पण सवलती असतात त्या सगळ्या याच्यातून भेटणार. सो हा डान्स हा प्रकार आता स्पोर्ट्समध्ये घुसवलेला आहे आणि म्हणून हा ॲक्च्युअल डान्सच आहे, पण त्याला नाव स्पोर्ट डान्स म्हणून ठेवलं आहे की ज्या काय डान्सला लागतात, ज्या एक्सरसाइज म्हणा किंवा वॉर्मअप म्हणा, कुठेतरी त्याचा योग लागतो डान्ससाठी. तो त्यामुळे ह्याला स्पोर्ट डान्स असं नाव दिलंय आणि आपण ह्या लेवलला आता आलो आहोत. पुढच्या काही गोष्टी अजूनही चालू आहेत, होतील. आता याच्यानंतर त्यांची पुढची लेवल आहे स्टेट लेवल. सो तिकडे सगळ्यांनी लवकरात लवकर पुढे कसं काय करायचंय पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेबसाईटला अपडेट होतील, ठीक आहे. आणि अशीच जी आत्ताची आहे तुमची प्रेझेंटी तशी तिकडे सुद्धा मला पाहिजे.
ठीक आहे.
सर, अजून एक आवर्जून मला इथे सगळ्या मुली दिसत आहेत, तर काय मुलींना जास्त पाठिंबा मिळतोय का तुमच्याकडून?
<laughs> असं आता
आज सगळ्यांसाठी कौतुकास्पद आहे, पण काय सिक्रेट आहे ते पण सांगा.
सिक्रेट असं काही नाही आहे, पण मी हे आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्समध्ये हे बघितलं आहे की डान्स क्लास म्हटलं की मुलीच जास्ती पुढे असतात, मुलंही कमी असतात. हे आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्समध्ये. पण ह्याच्यासाठी असं काहीही आपण केलेलं नाही आहे. मुलं कुठेतरी कमी पार्ट घेतात किंवा कुठेतरी शाय असतात किंवा असं त्यांना असं वाटतं की आपल्याकडून होईल की नाही असं.
बरोबर, उद्या आपल्याला बघायला मिळतील पण.
बरं, उद्या तुम्हाला 100% मुलं भेटतील.
आज खरंच खूप छान वाटलं की मुलींना कोणीतरी इथे खूप छान प्राधान्य देत आहे आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्याला एवढा छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. तर Thane district sport dance championship 2024 आणि 2025 मध्ये आपण बघत होतो. एखादा डान्स परफॉर्मन्स बघता येईल आपल्याला शेवटचा, तर आपण एक डान्स परफॉर्मन्स बघूया आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
100%.
छान अशी अरेंजमेंट केलेली आहे. गायत्री गार्डनमध्ये आपण आलेलो होतो. आता आपण लवकरच एक परफॉर्मन्स बघूया. जर आपण इथे बघितलं तर व्यवस्थाही छान करण्यात आलेली आहे, स्टेज मस्त आहे, मुलांना अगदी छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. आणि लवकरच आता आपण या चॅम्पियनशिपमध्ये एक छान असा पुढचा परफॉर्मन्स बघूया. हा,
Hello. Next chest number HD 102, HD 102. Audio ready आहे.
तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी छान असं प्रयत्न इथे केला जातोय. या नृत्याची एक झलक बघूया आपण आता.
Pretty, pretty, this that pretty girl mantra, this that flaunt, you just touched down, you know it. Pretty girls don't do drama, let's be one. This that pretty girl mantra, this that flaunt, you just touched down, you know it.
तर बघत रहा आपले Badlapur स्वप्नालीसह. धन्यवाद.
Pretty girls don't do drama, let's be one, it'll be.